काय भावना आहेत आपल्या एक पिता म्हणून, एक राजकीय?
जिंकलं, माझ्या विरोधामध्ये जिंकून आला पाहिजे इतकं अपेक्षा आहे.
बाबा, आज तुमच्या मुलींनी प्रवेश केलेला आहे, पक्षप्रवेश केलेला आहे आणि बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी त्या बोललेल्या आहेत.
चांगलं आहे, नवीन पार्टी, नवीन काम हातामध्ये घेतलं आहे, अपेक्षा करू काहीतरी चांगलं घडेल.
माझ्या कार्यकर्त्यांना हात लावला तर कापून काढेन, ही धमकी त्यांनी कुणाला दिली असावी असं आपल्याला वाटतं?
मी ऐकलं नाही.
तुम्ही दुधारी तलवारीचा उल्लेख केलेला होता, मात्र ते बोलले की माझ्याकडे 10 हात आहे आणि आता मी चंडिका पण आहे आणि नवदुर्गा पण आहे.
ठीक आहे, नवदुर्गा तर माझ्या घरामध्ये बसलेला आहे. एक माणूस देवी बनू शकत नाही, त्या दृष्टिकोनातून ठीक आहे, जे बोलले ते पाहू पुढे.
आपल्याला काय वाटतं, ते आपल्या विरोधात उभ्या राहतील? काय भावना आहेत आपल्या एक पिता म्हणून, एक राजकीय?
जिंकलं, माझ्या विरोधामध्ये जिंकून आला पाहिजे इतकं अपेक्षा आहे.
त्यांनी भाषणाची सुरुवात केली, मात्र आपल्याला नमन केलं.
त्यामुळे ऐकलो नाही, कोणाला नमन केलं काय केलं हे मला माहीत नाही, परंतु आता ते वेगळ्या पक्षातून उभं आहे, चांगलं आहे, शुभेच्छा त्यांच्या भविष्याकरता.
पण वेगळ्या पक्षात गेल्यानंतर त्यांची जी भाषा आहे ती कुठेतरी अशी धमकीवजा भाषा वाटत होती एकंदर. म्हणजे तुम्ही कसं बघता, वडील म्हणून तुम्ही एवढ्या दिवसापासून त्यांना बघता?
असं आहे, त्यांना त्यांच्यावर पूर्ण आशीर्वाद आहे. त्यांच्या मागे काय आहे काय नाही हे मी काय सांगू शकत नाही. त्यांच्या भाषा ते सुधारला पाहिजे, नवीन आहेत राजकारणामध्ये, काहीतरी इतकं वर्ष सोबत राहून शिकलं पाहिजे. ठीक आहे, जे आता त्यांनी बोलला बोलला, आवेशातून बोलला, कोणीतरी चढवलं की काय झाला ते वेगळं गोष्ट आहे, बघू.
अगोदर पूर्ण विधानसभा लोकसभा पिंजून लावायला लावलं आणि नंतर मग मला गाजर दाखवलं,
नाही, लोकसभा त्यांनी फिरलं नाही, लोकसभा मीच फिरलो, विधानसभा मीच फिरलो, सगळं कामं मीच आणलो आणि सगळं काम मीच केलेलं आहे.
असंही ते.
ते लोक आता निर्णय देतील 2 महिन्यात जे काय होईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.